मैत्रिणी सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आजची माझी सकाळची रेसिपी आज करायची आपल्याला वांग्याची भाजी. त्यासाठी मी वांगे घेतले स्वच्छ धुवून चार फोडे करून त्यासाठी वाटण तयार केलं. तर वाटणामध्ये शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर हे वाटून ही वांग्यामध्ये भरून घेतले. फोडणीसाठी साहित्य घेतले जिरं आणि लसूण. कुकर तापत ठेवलं, एका साईडला पाणी गरम करून ठेवलं. चला आता फोडणी देऊ वांग्याला. कुकर तापत ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल, फोडणीसाठी जिरं आणि लसूण, थोडी हळद, त्याच्यात आपल्याला हे वांगे, वांग्याला लय काटे टोचतात. सकाळी वांगे खूप छान लागतात हिरव्या मिरचीचे. सगळे वांगे टाकून घेऊ. त्यात हे वाटण टाकू आपलं वरून, हे घालून घेऊ. छान आपलं मटेरियल वांग्याचं आता फ्राय झालं आहे. आता त्याच्यात मीठ टाकून घेऊ चवीनुसार. वांग्यात मसाल्यामध्ये मी मीठ भरलं होतं आधी, आता फक्त वरून मीठ टाकले, ते बी घालून घेऊ. किती सुंदर झाले पहा, मस्त वांगे फ्राय झालेले. आता त्याच्यात आपल्याला हे गरम पाणी टाकू मिक्सरच्या भांड्यातलं. कुकरमध्ये वांगं करायचं असलं ना तर पाणी कमी टाकायचं शेंगदाण्याच्या याला, कारण की हे उतू येतं ना उकळताना पुन्हा पाणी टाकून घेऊ आपण. आता हे दोन शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या. चला झाकण लावून घेऊ. चला आता शिट्ट्या करून घेऊ. आता आपण कुकर उघडून बघू. आता मस्त वांगे शिजले आपले, दोन शिट्ट्या घेतल्याने.
मस्त वांगं शिजले. आता एका कढईत काढून घेऊ. कढईत ओतून घेऊ वांगं. आता मस्त बारीक गॅसवर वांग्याची उकळी काढून घेऊ. छान आपलं मस्त वांग्याची भाजी तयार झाली. उकळून दिलं मी छान. त्या मस्त कुकरमधून काढून एका प्लेटमध्ये काढले, कढईमध्ये काढले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सॉरी, वांगे मस्त शिजले. चला आता एका एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणी, वांग्याची भाजीची रेसिपी आवडले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि वांग्याची हिरव्या मिरचीची वांग्याची भाजी करायला विसरू नका. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.